श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, निरंतर तुला माझ्या वचनांवर विश्वास करायचा आहे, ठेवायचा आहे, कारण ते तुझ्यासाठी आहेत. बाळा, या संदेशाकडे पुढील काही मिनिटे लक्ष पुरव. तू जर पुढील पाच मिनिटे या संदेशावर लक्ष पुरवलेस तर येणारी पुढील शंभर वर्ष तुमच्यासाठी आनंद पुरवणारी असतील. देव म्हणतात, मी तुझ्या आशा अपेक्षा पूर्ण करण्यासाठी तुझ्यापर्यंत आलो आहे. देव म्हणतात, तुझ्यासाठी मोठे बदल येत आहे. जरी तुम्ही हा संदेश आत्ता उघडला असेल तर माझ्याकडे लक्ष द्या, दुर्लक्ष करू नका. तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठ्या पुनरागमनासाठी सज्ज व्हा, कारण देव तुमच्या जीवनात खूप काही शुभ परिवर्तन देत आहेत. त्यासाठी तयार राहा. देव तुमच्यावर प्रेम करतो आणि तुमच्यासाठी एक अविश्वसनीय भविष्य नियोजित आहे. ते देवाचे अखंड प्रेम दाखवणारे आहे. तुमच्याकडे देवाचे शांती, आनंद आणि आशीर्वाद येत आहे. ते स्वीकार करण्यासाठी तुम्ही सज्ज आहात तर हे तुम्ही स्वीकार कराल. या क्षणाला देखील तुम्ही सज्ज असाल तर आशीर्वाद येतील, तुमच्या इच्छा पूर्ण केल्या जातील, तुमच्या बाधा समाप्त होतील, तुमचे त्रास क्लेश नाहीसे केल्या जातील. पुढील काही मिनिटे लक्ष पुरवल्यास तुम्ही एक आनंदाची बातमी आकर्षित करत आहात, त्यासाठी सज्ज व्हा. देव नेहमी तुमच्या सोबतच असतो. तुम्ही जरी स्वतःला कधीकधी एकटे मानता, पण ते तुमचे चुकीचे विचार आहे. देव प्रत्येक क्षणाला तुम्हाला साथ देतात. तुम्ही त्याला प्रत्येक क्षणाला अनुभवू शकता. जर यावेळेस तुम्ही देवाकडे जे काही मागत असाल ते मिळण्याची योजना देवांची असेल. ते तुमच्याजवळ लवकरच येईल आणि तुम्ही आनंदी व्हाल. जाणून घ्या की देवाचे अस्तित्व प्रत्येक ठिकाणी आहे. त्या सूर्याच्या प्रकाशात आहे, त्या फुलाच्या सुगंधात आहे, त्या पाण्याच्या खळखळण्यात आहे. प्रत्येक ठिकाणी तुम्हाला देवाचे अस्तित्व जाणवू लागेल.
तुम्ही जेव्हा निद्रा घेता तेव्हा देखील देव तुमच्या अवतीभोवती राहून तुमचे सुरक्षा कवच बनवून तुमच्या प्रार्थना ऐकत असतात. तुमच्यासाठी येणारे आशीर्वाद हे सुखद अनुभव देणारे ठरतात. तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण करणारे आशीर्वाद तुम्हाला कायमस्वरूपी मिळत आहेत. तुम्ही ज्या नात्यांना काही काळांपूर्वी गमावले असाल तर तसे मानू नका, कारण ते तुमचे नाते देवाकडे प्रेमाने आनंदाने ठेवलेले आहे, कारण ते तुमच्याजवळून हेरावलेले नाही, ते तुमच्यातच आहेत आणि त्यांना फक्त देवाकडे विसावा दिला गेला आहे. जर तुमच्या डोळ्यात या क्षणाला अश्रू असतील, जर तुम्ही कोणाला आठव पाहत असाल तर तेच ते देवाकडे आहेत याची चिंता करू नका. देव म्हणतात, बाळा, दुःख यातना संपवणारा हा संदेश ज्या क्षणाला तुझ्यापर्यंत येईल त्या क्षणापासून तू हे जाणू शकशील की तुझे जे काही पूर्वज आहेत ते सर्व काही सुरक्षित देवाच्या देव लोकात आहेत. ते आनंदी आहेत आणि ते तुझ्यावर आनंदाची दृष्टी ठेवत आहे. त्यामुळे तुझ्या घरात आता ते पवित्र कार्य घडणार आहे, ते आनंदी कार्य घडणार आहे ज्यासाठी तू देवांची प्रार्थना करत आहेस. तुझे पूर्वज तुझ्यावर आशीर्वादांचा वर्षाव करत आहेत, कारण ते तुझ्या चांगल्या कर्मामुळे प्रसन्न आहेत. तू त्यांच्यासाठी जे काही केले आहेस त्यामुळे ते अधिक प्रसन्न झाले आहेत. तुमच्या चिंता, क्लेश आणि दुःख दूर करणारे आणि तुमच्या आरोग्यावर शुभ परिणाम देणारे आशीर्वाद आता तुमच्या मार्गात दिल्या जात आहेत. तुमच्या वेदना कमी केल्या जात आहेत, कारण दैवी कृपेचे तुम्ही पात्र ठरत आहात. देव म्हणतात, तुझ्या सर्व काही चिंताच्या बाजू मी जाणतो आणि तुझ्या सर्व काही चिंता संपाव्या. तुला रात्री सुखाची निद्रा लागावी, तुला शांतता प्राप्त व्हावी यासाठी माझे कार्य अविरत सुरू आहे. बाळा, विश्वास ठेव की देव तुमच्या भल्यासाठी कार्य करत आहे. जर आज तुम्हाला काही कठीण जाणवत असेल तर विसरून जा की काही कठीण होते, कारण आता पुढील काळ तुमच्यासाठी सुखद आणि आनंदाचे क्षण देणारा ठरणार आहे.
तुमचे अस्तित्व जाणून घेऊ शकता. जेव्हा तुम्ही झोपत असता तेव्हाही देव तुमच्याकडे लक्ष ठेवून असतात. कोणताही शत्रू तुम्हाला इजा पोहोचवू शकत नाही. कोणीही तुमच्याकडे येऊन तुम्हाला त्रास देऊ शकत नाही, कारण देवाचे देवदूत तुमचे संरक्षण करत आहे. तुम्ही हे संरक्षण घेण्यासाठी सज्ज असाल तर होय, मला ते संरक्षण हवे आहे असे टाईप करा. देव म्हणतात, मीच आरंभ आहे आणि मीच शेवट आहे. माझ्यातच हे सर्व ब्रह्मांड सामावले आहे आणि मीच संपूर्ण ब्रह्मांड आहे. जो मला जाणण्यासाठी माझे नामस्मरण करतो, माझ्याकडे येण्याचा प्रयत्न करतो, मी त्याला नक्कीच माझे आशीर्वाद प्रदान करतो. त्याने दृढ श्रद्धा ठेवावी, माझी भक्ती भावाने श्रद्धेने नामस्मरण करावे. मी त्याचाच होतो जो माझ्याकडे येऊ इच्छितो, जो माझे अस्तित्व जाणू इच्छितो त्यालाच माझे अस्तित्व जाणवू लागते. तोच माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण होतो. जो कधीही इतरांबद्दल द्वेष भावना ठेवत नाही, कधीही कुणावर मोठ्या आवाजात बोलत नाही, रागावत नाही, खूप काही क्लेश करत नाही, तिथे मी सदैव निवास करतो, कारण मी तुमच्या शांततेत आहे, मी तुमच्या प्रेमात आहे, मी तुमच्या आदरात आहे, मी तुमच्या मनात आहे. तेव्हा हे जाणून घ्या की मीच सर्वत्र आहे. तुमचा देव प्रत्येक ठिकाणी आहे. हे ज्या दिवशी तुम्ही जाणाल तेव्हा तुम्हाला तुमचा आमचा भेद उरणार नाही. तुम्ही खूप काही असे कार्य करू लागाल जे तुम्हाला उन्नत दिशेकडे घेऊन जाईल. देव म्हणतात, बाळा, कधीकधी तुम्ही असे ऐकता की हे सर्व काही कलियुग आहे, याचा अंत होणार आहे, पण भगवंताचा, देवाचा कधीही अंत होणार नाही. कारण देवाची दिव्य शक्ती ही ती पवित्र शक्ती आहे जी प्रत्येक क्षणाला, प्रत्येक वेळेस जिवंत आहे आणि ती तुम्ही तुमच्या आशीर्वादांमध्ये प्राप्त करू शकता, तिला जाणून घेण्याचा प्रयत्न करू शकता. ती दिव्य शक्ती, पवित्र शक्ती तुम्ही प्रत्येक क्षणाला अनुभवू शकता. जे विश्वासाने देवाकडे येतात त्यांना कधीही रिकाम्या हाताने राहावे लागत नाही. कुठल्या ना कुठल्या गोष्टीत त्यांना यश प्राप्त होते. जरी वेळ कठीण असली तरीही देवाचे आशीर्वाद त्यांच्या मार्गात येऊ लागतात. त्यांच्या आयुष्यातील ते कठीण समाप्त होते आणि सुखद अनुभव येऊ लागतात.
देव म्हणतात, बाळा, तू विश्वास ठेवशील तर या सूर्यापासूनही तुला आशीर्वाद प्राप्त होतील. जर तू विश्वास ठेवशील तर तुला एखाद्या फुलाच्या झाडातूनही ती फुले आशीर्वादाच्या रूपात प्राप्त होतील. देव म्हणतात, तू जिथे जिथे विश्वास करशील तिथे तिथे माझे अस्तित्व तुला जाणवू लागेल. जर तू माझ्यात आणि माझ्या आशीर्वादांवर विश्वास ठेवत असतील तर तुझे चमत्कार तुला प्राप्त होतील. तुमच्या प्रार्थना स्वीकार केल्या जात आहे याचा अनुभव तुम्ही लवकरच करणार आहात. ज्या ठिकाणी तुम्हाला एकटे वाटते त्या ठिकाणी देवाचे स्मरण करा. देव धावून येऊन तुम्हाला मदत करील. देव कधी नाही हे विचार करू नका. देव सतत आहेत आणि सतत राहतील याचा विचार करा. देवाच्या सृष्टीत तुम्ही एकटे नाहीत, कारण तुम्हाला अनेक नाते, संबंध, मित्र, परिवार सर्व काही देवाने दिले आहे. तुमचे यश, अपयश सर्व काही देवानेच दिले आहे. देवावर विश्वास ठेवा की तुम्ही पुढील काळात ते सर्व काही प्राप्त कराल ज्या तुमच्या इच्छा आहेत, अपेक्षा आहेत. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुख, समृद्धी, आरोग्य आणि आनंदाचे आशीर्वाद देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ.